आज सर्वत्र व्हॅलेंटाईन डे साजरा होत असताना नाशिकमध्ये मात्र एका प्रेम प्रकरणातून धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलं. या प्रकरणात एका प्रियकराला आपला जीव गमवावा लागलाय. यासाठी कारणीभूत ठरलेल्या प्रेयसीला खुनाच्या गुन्ह्यात तुरुंगात जावं लागलंय. नाशिकच्या देवळा तालुक्यातल्या लोहोणेर या गावात राहणाऱ्या गोरख काशीनाथ बच्चाव या युवकाला मारहाण करत जिवंत जाळलं. दोन दिवसापूर्वी ही घटना महाराष्ट्राच्या समोर आली. यात हा युवक ऐंशी टक्के भाजला होता. या तरुणाचा आज मृत्यू झाला. दुसरीकडे तरुणाच्या गावात देवळा लोहोणेर या गावामध्ये तणाव निर्माण झाला. ग्रामस्थांनी गावात कडकडीत बंद पाळून आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. जी माहिती समोर आली त्यानुसार या मुलीचं आणि या तरुणाचे प्रेमसंबंध होते, पण एकतर्फी प्रेमाच्या नंतर या मुलीने लग्न करण्याचा निर्णय घेतला इतर मुलांशी, पण या मुलाला हे मान्य नव्हतं. त्यामुळे तो मुलगा त्या मुलीच्या लग्नात अडथळे आणत होता आणि या सगळ्याचा राग मनात धरून या तरुणीसह तिच्या आई-वडिलांनी या मुलाला मारहाण करत जिवंत जाळलेलं होतं. ऐंशी टक्के भाजलेल्या या तरुणाचा अखेर दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. प्रेमाची ही काळी बाजू.
विक्टीम जो मुलगा आहे त्याला जाळून टाकण्यात आलं होतं. यामध्ये आपण पाच लोकांना ताब्यात घेतलं होतं, चार लोकांना त्यात अटक केलं होतं. एक व्यक्ती विधी विधी संघर्ष बालक असल्यामुळे त्याला संबंधित न्यायालयाच्या समोर आपण प्रस्तुत केलं होतं. काल संध्याकाळी दुर्दैवाने त्या विक्टीमचं मृत्यू झाली असल्याने या गुन्ह्यामध्ये आपण तीनशे दोन हा जो कलम आहे मर्डरचा तो आपण याच्यामध्ये वाढीव कलम लावलेला आहे. आरोपींचं पी सी आर जो आहे ते मंगळवारपर्यंत आहे, त्यानुसार माननीय कोर्टाला वाढीव कलमाबाबत कळवण्यात येईल.
लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी नाशिकहून याबद्दलचा अधिक तपशील देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, खरं तर सगळा महाराष्ट्र हादरून गेला होता या प्रकरणाच्या नंतर. पोलिसांनी नेमकी काय कारवाई केली आतापर्यंत आणि त्या तरुणाच्या गावात आज तणावपूर्ण परिस्थिती असल्याचं कळतंय, त्याबद्दलचे काय अपडेट्स आहेत?
नाशिकच्या देवळा तालुक्यातील घटना ही अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी होती. आजपर्यंत आपण असं बघितलेलं होतं की एकतर्फी प्रेम प्रकरणामध्ये मुलींवरती हल्ले होणं, एक त्यांच्यावरती ॲसिडचा हल्ला होणं, अत्याचार होणं अशा घटना आजपर्यंत आपण बघितल्या होत्या. मात्र या घटनेमध्ये जर आपण बघितलं तर एका तरुणावरती हल्ला झाला, त्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला गेला आणि या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. खरं तर तीन दिवस या तरुणानं मृत्यूशी झुंज दिली, मात्र सत्तर ते ऐंशी टक्के भाजलेल्या या तरुणाचा आज दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. या लोहोणेर गावामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त त्या गावामध्ये आहे. पोलिसांनी देखील या प्रकरणातले पाच आरोपी ताब्यात घेतलेले आहे आणि या पाचही आरोपितांविरोधामध्ये खुनाचा गुन्हा देखील जो आहे तो ॲड केलेला आहे आणि या संपूर्ण आरोपींना आता खुनाच्या गुन्ह्याची शिक्षा जी आहे ती पुढच्या काळात होईल किंवा काय याबाबत न्यायव्यवस्था याबाबत निर्णय घेईल. मात्र पोलिसांनी असं म्हटलंय की जर अशा जर घटना रोखायच्या असतील तर याबाबत त्यांनी पोलिसांकडे यायला हवं होतं. त्या मुलीच्या कुटुंबियांनी जर पोलिसांकडे दाद मागितली असती तर निश्चित त्या मुलाला समज देणं शक्य झालं असतं, त्याचाही जीव वाचला असता. आणि आज हे सर्व कुटुंब जे आहे पाचशे पाच जण एका कुटुंबातले ज्यांना जेलमध्ये जावं लागलं त्यांना देखील जेलमध्ये जावं लागलं नसतं जर पोलिसांची या प्रकरणात मदत घेतली गेली असती. मात्र या प्रकरणामध्ये पोलिसांनी जे आरोपी अटक केलेले आहे त्यामध्ये या मुलाची प्रेयसी जी आहे ती कल्याणी सोनवणे नामक आहे आणि ती आणि तिचे वडील गोकुळ सोनवणे यांच्यासह तीन आरोपी पोलिसांनी अटक केलेले आहे, ज्यामध्ये त्या मुलीची आई देखील आहे आणि तिचे दोन भाऊ आहे. एका एक भाऊ जो आहे तो अल्पवयीन असल्यामुळे त्याची त्याला जे आहे ते बालसुधारगृहात पाठवण्यात आलेलं आहे. मात्र एका घटनेमध्ये दोन कुटुंब अशा प्रकारे उद्ध्वस्त झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. एकीकडे आज सर्वत्र व्हॅलेंटाईन डे साजरा केला जातोय, मात्र दुसरीकडे प्रेमाची अशा प्रकारची एक काळी बाजू ही देखील समोर आलेली आहे.
ठीक आहे, मी येतो तुमच्याकडे, पण आता आदित्य ठाकरे बोलतायत, आपण थेट जातोय.
त्यामुळे आता अशा जर नागपूरबद्दल खास करून बोलेन, आज इथे नागपूर.